सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भाजपचे नेते किरीट सोमय्या सध्या मालेगाव या मिशनवर आहेत. ते सातत्यानं या ठिकाणी बोगस बांगलादेशी नागरिकांना दाखले देण्यात आल्याचा आरोप करतायत. आजही त्यांनी या संदर्भात नाशिक आणि मालेगाव शहराचा दौरा केलेला आहे. माजी खासदार किरीट सोमय्या यांनी आज विभागीय महसूल आयुक्त प्रवीण गेडाम यांची भेट घेतली आहे. यावेळी जिल्हाधिकारी जलज शर्मा, मनपा आयुक्त मनीषा खत्री यांची देखील भेट घेतलेली आहे. यावेळी त्यांनी 2,14,000 जन्मदाखल्यांचे वितरण झाल्याचा दावा केला आहे. त्याची यादी देत यातील प्रत्येक प्रमाणपत्र तपासावे अशी मागणी करण्यात आलेली आहे. बांगलादेशी नागरिकांना मालेगाव महापालिकेकडून जन्मदाखले दिले जात आहेत, त्याची तपासणी केली पाहिजे. असे दाखले देणाऱ्यांवर कारवाई करावी यासाठी मी पाठपुरावा करत असल्याचं किरीट सोमय्या यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलेलं आहे.
जे आपले विभागीय आयुक्त आहेत त्यांच्याशी व्यवस्थित चर्चा केली. 100 बांगलादेशी, म्हणजे उदाहरण म्हणून 100 बांगलादेशी यांनी खोटे कागदपत्र देऊन तहसीलदारची फसवणूक करून भारतात मालेगावला जन्म झालाय असं त्यांनी प्रमाणपत्र घेतले आहे. त्याचे सगळे पुरावे दिले. तहसीलदार कार्यालयाचा स्टाफ त्यात कसं इन्व्हॉल्व होता, मग उदाहरण त्यांनी शाळा सोडल्याचा दाखला दिला नाही. तहसीलदारने आपल्या ऑर्डरमध्ये लिहिलं की यांनी शाळा सोडल्याचा दाखला दिला आहे. या 100 बांगलादेशींच्या विरोधात ताबडतोब मालेगाव पोलीस स्टेशनने गुन्हा दाखल करावा, FIR दाखल करावा अशी मागणी मी केली आहे. जो रोग किंवा घोटाळा विधानसभा निवडणुकीच्या काळात ज्याचा केंद्रबिंदू मालेगाव आहे, महाराष्ट्रात 54 शहरात 1000हून अधिक बांगलादेशी रोहिंग्या घुसखोरांनी त्यांचा 30 वर्षापूर्वी, 40 वर्षापूर्वी, 65 वर्षापूर्वी महाराष्ट्रात त्या गावात जन्म झाला असं एफिडेव्हिट शपथपत्र देऊन जन्म प्रमाणपत्र मिळवलं आहे. हा घोटाळा मुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांनी लक्ष घातल्यामुळे उघडकीस आला आहे. त्याचा पाठपुरावा करण्यासाठी आता मी मालेगावला जाणार आहे. आता हे अजून तर पोलिसी इन्क्वायरी इन्व्हेस्टिगेशन सुरूच झालं नाही आहे ना. ते इन्व्हेस्टिगेशन सुरू झाल्यानंतर मी तुम्हाला तुमचं म्हणजे तुझं इंडिव्हिज्युअल नाही, मालेगावचं उदाहरण देतो. विधानसभा निवडणूक प्रचाराच्या काळात आपल्याला आठवत असेल, मी वोट जिहाद फंडिंग घोटाळा काढला होता. असेच प्रश्न udhhav thakre पासून सगळ्यांनी केलं होतं. आज परत काल ईडीची चार्जशीट दाखल झाली. 2200 कोटीचा घोटाळा, 389 करोड हे वोट जिहाद आणि बांगलादेशीला प्रमाणपत्र मिळावं त्यासाठी खर्च करण्यात आले. 7 लोक जेलमध्ये आहेत. त्यावेळी तो घोटाळा 12-14 कोटीचा वाटत होता. म्हणून सुरुवातीत हळूहळू इन्व्हेस्टिगेशन मध्ये बाकी सगळे येणार बाहेर. ओके, की आधार कार्ड मध्ये किती फर्जी आहेत हे पण शोधायचे आहेत. मी यांना जे शंभर दिले ना पुरावे, त्यांना 80 ते राशन कार्ड फर्जी आहे. लक्षात आलं ना? फर्जीला मराठीमध्ये ते बोगस आणि फर्जी म्हणजे फोर्जरी केलेले आहे.
हा, बोगस बोगस.
म्हणजे जसं एक उदाहरण देतो, मी आता दिले ना 5 रेशन कार्ड दिले, त्या 5 रेशन कार्ड मधली नावं वाचून दाखवावी. मी रेशनिंग अधिकाऱ्याला पाठवले, आत्ताची गोष्ट करतो, रायटिंग मध्ये दिलं, साहेब हे रेशन कार्ड तर वाचताच येत नाही आहे. मग तहसीलदारनी मंजूर कसे केले? त्यांना विषय डेव्हिएट करायचा आहे, मी त्यात जाणार नाही. हे बांगलादेशी 2,14,000 गेले 6 महिन्यात रजिस्टर झाले. हे 2,14,000 मी पकडले ना, शोधून काढले ना, त्याचा हिशोब द्यायला काय हरकत आहे?
नाही, बॉर्डरवरच का रोखण्यात आलं नाही हा मुद्दा आहे.
पण ते तो वेगळा विषय आहे ना. आता तर हे 2,14,000ची यादी आहे, तर ते 2,14,000 वर कारवाई करायला ते सहमत आहे का, त्यांना विचारून घ्या. दुसरी गोष्ट, बांगलादेशी गेल्या काही वर्ष येत असेल, हे जे मध्यंतरी घटनानंतर जास्त प्रमाण वाढलं असेल, ते पश्चिम बंगालमधून येतात, पण मला त्या भानगडीत जायचं नाही आहे. माझ्या समोर 2,14,000 आपल्याकडे त्यांनी अर्ज केलाय ज्याच्याकडे कागदपत्र नाही आहे, त्याला पब्लिक उत्तर देणार, त्याच्या भानगडीत मी कशाला पडू?
नाही, पण आपण बदनामी करतात असा आपल्यावर आरोप होतोय.
अरे दादा, बांगलादेशी रोहिंग्यांना भारतात घुसवणं, त्यांना जन्म प्रमाणपत्र देणारे जे कटकारस्थान करणारे लोक आहेत त्यांच्या विरोधात कारवाई. आणि हे 2,14,000 तर मी पुरावे दिलेले आहेत.
हम्म.
म्हणून कुठला राजकारणी वोट जिहाद, वोट बँक म्हणून या दृष्टिकोनातून बघतात.
हम्म, हम्म.
मालेगावचा आमदार पण विरोध करतोय आणि खासदार पण विरोध करतोय किरीट सोमय्याचा, कारण की ते मविआत आहे, वोट जिहादच्या आधारावर निवडून आलेत.
हो,
मी जे पुरावे दिले ना त्यात त्यांनी खोडून काढावे.
पण अशी
म्हणजे तुम्ही नाही म्हणजे तुम्ही बेकायदेशीर बांगलादेशी रोहिंग्यांना घुसवू इच्छितात.
हा हा.
देशाच्या सुरक्षिततेसमोर खेळणारे आमदार असो, खासदार असो, udhhav thakre असो, राहुल गांधी असो, किरीट सोमय्या झुकेगा नाही. विचलित करू इच्छित नाही.
माझं लक्ष टार्गेट आहे बांगलादेशी रोहिंग्या. माझं टार्गेट मी आपल्याला सांगितलं, सेम मोडस ऑपरेंडी, सेम भाषा हे महाराष्ट्रात 54 शहरात राबवण्यात आली आहे. आणि 54 पैकी Mumbai, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश यात जवळजवळ नाहीत, फक्त मराठवाडा आणि विदर्भ कॉन्सन्ट्रेट करण्यात आलं आहे. म्हणजे या बाजूचे फक्त शिरपूर आणि मालेगाव आहे, बाकी एक पण नाही. तर म्हणून आमचं जे टार्गेट आहे की ह्याच्या मागे एक मोठी सिंडिकेट आहे, गँग आहे.
सर,
हे काही खालच्या स्तरावर झालेलं नाही आहे. 2,14,000 अर्ज आलेले आहेत 6 महिन्यात, जुलै ते डिसेंबरमध्ये. आणि म्हणून ती जी गँग ती पकडायची आहे.
आपण.
यावेळी पत्रकारांनी बांगलादेशी नागरिक हा संवेदनशील विषय आहे, एवढ्या मोठ्या संख्येनं तर असल्याचा दावा आपण करतायत, मग ते सीमेवरून इथे कसे पोहोचले? केंद्र शासन याबाबत काय करीत आहे? केंद्रातील सरकारची काही जबाबदारी नाही का? असा प्रश्न विचारल्यानंतर माजी खासदार किरीट सोमय्या यांनी मात्र चर्चाच थांबवली. यावेळी ते संतप्त देखील झाले. सध्या माझ्याकडे फक्त मालेगाव शहरामध्ये असलेले बांगलादेशी नागरिक हा विषय प्राधान्याचा आहे, बाकी विषय असतील तर ते नंतर पाहता येतील असं म्हणत त्यांनी पत्रकारांशी होत असलेला संवाद गुंडाळला आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.